त्यांचं काय नाव मॅडम पवार मॅडम बर पवारांचा बोल मला पवार आपल्या सर्वांचं डिवाइस मी तर आपले सन्मान्य सर्व फॉरेस्ट असेल आणि महसूल असेल आणि सर्व देश कार्यामध्ये उतरले आमचे सर्व पदाधिकारी पोलीस स्टेशन उपस्थित बनतो मी थोडस मला थोडी आहे म्हणून मी आमदारांची परवानगी घेतली आहे त्यांच्या काळात बोलून अडचण सचिनराव आपण सर्वपासन गरीबे साहेब आहेत खर तर माझी सूचना आपल्याला देऊन मी जाणार आहे शिवजयंतीच्या साठी आपण सर्वच मंडळी आपापली जबाबदारी घेऊन काम करतायत अनेक वर्षांचा आपला प्रघात आहे अनेक वर्षाची आपली पद्धत आहे त्या पद्धतीप्रमाणे आपण प्रत्येक जण सहभाग नोंदवतो पार्किंग असेल लोकांचं शौचालय असेल पिण्याचं पाणी असेल मूलभूत गरजा ज्या आहेत चौदर साहेब ते माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे त्याच्यातून आपण स्वीमंडळी अनेक वर्षा प्रॅक्टिस करून काम करतो आहे बऱ्याचशा गोष्टी आपण रेडीमेड शौचालयाच्या उभ्या करतो आहे आणि सर्वांच्याच शिवभक्तांचं आपण काम करतो आहे मग त्या ठिकाणी लायटिंगची व्यवस्था असेल किंवा काही ठिकाणी अंधार आहे सुद्धा आपण स्वयंडाची काळजी घेतोय आहे एकच फक्त मुद्दा महत्त्वाचा आहे की महाराष्ट्रातून येणारे आमदार साहेब जे हे सगळे शिवभक्त आहेत या शिवभक्तांना मागच्या वेळेला आदरणीय छत्रपतीचे वारसदार संभाजीराजे यांनी मुख्यमंत्री व्यासपीठो असताना दोन्ही उपमुख्यमंत्री असताना आणि सगळे मंडळी असताना शिवभक्तामध्ये बसता पसंत केलं आणि त्यांनी मुळी तक्रार केली की व्ही आय पी प्रोटोकॉल आपण सर्वांनी मॅडम कमी केले पाहिजेत आणि लोकांच्या अडचणीमध्ये आपण जी काय वाढ केली सात सात आठ आठ तास लोक जे मिटिंगला राहतात खाली तर ते त्याच्यामध्ये आपण थोडीशी आपण मुबा केली पाहिजे मोकळी केली पाहिजे के किंवा त्याच्यामध्ये पुनर्विचार व्हायला पाहिजे मागच्या आठवड्यामध्ये माझा बी एस पी साहेबांचं वीस मिनटं फोनवर बोलणं झालं माझा रे राजे देशमुखांचं फोन राहिला आता खरं तर कलेक्टर आपले बदललेत पूर्वी आपल्याला ते प्रांत होते ते आता कलेक्टर झाले पण ठीक आहे आपण सर्व जाणकार मंडळी आपण सळी मंडळी एकत्र काम करणार आहोत मी आपल्याला सांगतो थोडे माझी सूचना वजा विनंती प्रशासन आणि लोकप्रतिनिधी आपण इथे आहात आपण सगळी मंडळी काम करणार आहोत आपण जे लवकर ते थांबवतो ना सगळ्यांना खाली ते न करता चौधर साहेब माझी विनंती आहे आपण डी बी आपल्या खात्यावर मोठी जबाबदारी आहे राज्यातले आणि जिल्ह्यातले पोलिस तिथे येतात त्या दिवशी नेमकी अशी घडबुळं का ती माणसं बरीचशी स्थानिक मंडळी ओळखत नाही कधी काय त्या सूचना होतात त्या सूचनांचा कधी कधी आदर होतो कधी कधी आनंद सुद्धा होतो मी झालं आकृशे झालं आणि आता म्हणजे हो संत दादा असेल आशाताई असेल माउलेश्वर खाटोडे असेल आपण जी सगळी विविध क्षेत्रामध्ये काम करणारी अनेक पक्षाची मंडळी आहोत किंवा आमचा मकरंद असेल मनसेकडून आर पी आयचे काही मंडळी असतील वंचित काही असतील मुस्लिम बांधव असतील या सगळ्यांनी स्थानिक लेवलला जो प्रोटोकॉल आपण देणार ज्याला जे काही देणार ते पास पासेस अतिशय तिथं गांभीर्याने द्या की जी लोक वर कुठलाही विषय न घेता कारण शिव जयंती छत्रपती शिवराजचा आनंद तो उत्सव करण्यासाठी त्या दिवशी आपल्याला जे काही मांडणं करायचं आहे भांडण करायचं आहे भांडण्यासाठी आपल्याला आझाद मैदान आहे आपल्याला मंत्रालय आहे आपल्याला सगळं प्रशासन शासन समोर आहे या दिवशी दर दरवर्षीप्रमाणे आपली शिवजयंती ही शिवजयंती साजरी व्हायला पाहिजे तिथे कुठलीही तक्रार कुठलीही बाधा कुणाचं म्हणणं मांडायला ते व्यासपीठ नाही जेणेकरून आपल्या तालुक्याची प्रतवारी तुर तुर कमी होते व्ही आय पी येणं आणि त्या दिवशी त्यांनी येऊन आपल्या शिवरायांच्या भूमीमध्ये येऊन मानवंदना देणं साहेब एवढंच आपल्या सर्वांना तुमची मानवंदना आली पाहिजे शासकीय प्रोटोकॉल आले पाहिजे शिवभक्तांचं दर्शन व्हायला पाहिजे आणि दिवाळी सारखा आनंद आपण सर्वांनी साजरा केला पाहिजे ती शिवजयंती आपली आहे मग बारा महिने आपण मांडतोच ना सगळ्या विविध विषयावर तर अगर अगर ते पासेज देताना मात्र आपण काळजी घ्या मागच्या वेळेला ते पासेज दिल्यानंतर काही बऱ्याचशा वेळेला काही लोकांकडून अग्रग्रह लोकं वर आली आणि मग आपल्याला भरसभेमध्ये त्या लोकांना ताब्यात घ्यावं लागलं मला असं वाटतं ही बाब सुद्धा आपण तालुक्याचा विचार करताना फार गंभीर आहे आपल्याला ती जपली पाहिजे मी मी शेतकऱ्यांच्या बाजूने आम्ही सळी मंडळी आहोतच कामगार असेल अंगणवाडी सेविका असेल इतर क्षेत्रात काम करे सगळे मंडळ असेल शिक्षक असतील डॉक्टर असतील मांडण्यात तर आहेच राहणार ही लोकशाही आहे मागण्या ह्या करायलाच लागणार पण मला असं वाटतं शिवजयंतची वरची जागा हे त्याच्यासाठी ते व्यासपीठ नाही आपण त्या व्यासपीठाचा शिवरायांचा आपण सर्वांनी आदर केला पाहिजे आणि तिथे आपण सर्वांनी मात्र ती नैतिकता सर्वांनी जपली पाहिजे राहिला विषय तिथे जाणाऱ्या शिवभक्तांचा शिवभक्तांसाठी चौदा साहेब माझी विशेष सृष्ट आणि विनंती लोकपर्यंत इथं बसलेले आहेत खालून आपण जर गेलो तर सगळ्यांचे दरवाजे लागतात ते सगळे शो ओपन ठेवा शिवाय देवीपर्यंत जायला एकताही कुणालाही तुम्ही मच्छाव करून टाका शिवाय देवीपर्यंत जाऊ द्या देवी पण वरती जो अंबरखाना आहे सगळ्या शोचे वर त्या अंबरखानाला तुम्हाला चारही बाजूंनी सर्वात जास्त फोर्स वापरावं लागेल ज्यावेळी हेलिकॉप्टरचा वर आवाज येईल त्यावेळेला शिव भक्ताकडे तिकडं जायचं जे आहे कुठं म्हणजे आपण जे म्हणतो ना बाल शिवाजीचे ठिकाण आहे शिवकुंज आहे इकडे जाताना पत्रकार साहेबांना पण माझी विनंती आहे संदीपजी साहेब तुम्ही आज सगळी मंडळी आपणच आपला बोलबाला ठेवला पाहिजे आपणच आपली ताकद वाढवून ठेवली पाहिजे सर्वांना आपण आदर्श दिला पाहिजे सगळ्यांना वर पण येऊ द्या अंबर खाण्याच्या शेजारी खूप मोठी जागा आहे बसायला सावली देखील आहे तिथपर्यंत येऊ द्या पण तिथे आल्यानंतर मात्र फक्त एक तासासाठी फक्त ब्रेक ठेवा एक तासासाठी चांगला होळ ठेवा म्हणजे जर आपण जर त्याला सात आठ तास जर खाली रेग्युअर ठेवलो नाही तर वर जो भडका उडतो ना दर मिळेला दरवर्षी तर त्याच्यासाठी आपल्याला सुंदर नियोजन होईल आणि मग यावर्षीपासून ती शिस्त लागून जाईल खूप चांगलं नियोजन होऊन जाईल कुणाच्यावरही ठपका राहणार नाही ना शासनावर ना प्रशासनावर ना मुख्यमंत्र्यांवर ना गृहमंत्र्यांवर ना कुठल्या अधिकाऱ्यांवर शिव भावना लक्षात घेऊन आपण सर्वांनी वरती शिवाई मातेचं दर्शन आणू नये आणि शिवाई मातेचं वरचं दर्शन सुद्धा हॅलिकॉप्टर ज्या वेळेला लँड होईल खाली येईल त्यावेळेला करा मार <laughs> ते बंद करावं कारण वरती मराठा महासंघाचा कार्यक्रम आणि मानवंदना आणि तो सगळा कार्यक्रम हळदी पंचेचाळीस मिनिटाचा आहे पाऊन तासासाठी आपण लोकांना जाऊन थांबून धरूया आणि मग बाकीच्या जायचंय शिकून जावं त्याच्यानंतर मुख्यमंत्री लगेच गेले पंचेचाळीस मिनिटाचा महाराष्ट्राला होल्ड करायला आपण फक्त लावूया त्याच्यापेक्षा आधीचा लावू नये अशी मी विनंती आपल्या सर्वांना करतो बाकी जास्त काही मी न बोलता आपल्या सर्वांना उद्याच्या शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो सुंदर असे शिवजयंत नियोजन आपण सर्वांनी मिळून करूया आपले राजे आहेत सर्वांचे राजे राजे हे कुठल्या जाती धर्मात वाटलेले नाहीत अनेक जाती धर्मांना त्यांनी एकत्र केले हे छत्रपती शिवराय होते छत्रपती शिवरायांसाठी आपण सर्वांनी योगदान देऊया एकजुटीच्या धोरावर शिवजन्मभूमीचा छत्रपती शिवरायांचा असलेला हा जन्मदिवस आपण मोठा थाटामाटात साजरा करूया एवढंच मी आपल्या सर्वांना विनंती करतो मनापासून जय शुभेच्छा देतो हो। आणि आमदार साहेब आपण आज प्रशासन आहे आपण सगळी मंडळी सुंदर कार्यक्रम करूया एवढाच विश्वास व्यक्त करतो शिवभक्तांना विनंती करतो आपण सर्वांनी सहकार्य करा आपल्या सर्वांच्या सेवेसाठी आम्ही सगळी शासन प्रशासन रुजू आहोत एवढंच बोलतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराज